राष्ट्रकुल स्पर्धेत भारताची सुवर्ण कामगिरी आपण बघतोय आणि 26 सुवर्ण पदकांसह भारत तिसऱ्या स्थानी आता विराजमान झालेला आहे. 20 रौप्य 20 कांस्य पदकं ही भारताकडे आहेत. 2014च्या तुलनेत दुप्पट सुवर्ण पदकांची कमाई भारतानं केलेली आहे. भारतीय खेळाडूंचं लक्ष आता केवळ ऑलिम्पिककडे आहे. एकूणच आपण बघतोय की 2014च्या तुलनेत यंदा भारतानं खूप चांगली कामगिरी केलेली आहे. जवळपास 2014च्या तुलनेत आपण बघितलं तर 26 सुवर्ण पदकं आपल्याला मिळालेली आहेत. त्याचबरोबर 20 कांस्य आणि 20 रौप्य पदकं देखील भारताच्या खात्यात जमा झालेली आहेत आणि त्यामुळे भारताचं नाव आता परदेशापर्यंत, देशात, पूर्ण जगभरात चांगलं गौरवलं जात आहे. आणि आतापर्यंत राष्ट्रकुल स्पर्धेत भारतानं खूप चांगली कामगिरी केलेली आहे. मग ती एकूणच कुस्तीमध्ये असेल, बॅडमिंटनमध्ये असेल, त्याचबरोबर नेमबाजीमध्ये असेल, या सगळ्यामध्ये उत्तम कामगिरी भारतानं केलेली आहे. तर भारतानं आतापर्यंत राष्ट्रकुल स्पर्धेत किती पदकांची कमाई केली आहे ते बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 26 सुवर्ण पदकं, 20 रौप्य पदकं तर 20 कांस्य पदकांची कमाई भारतानं केलेली आहे. 2014च्या नंतर यंदा म्हणजेच 2018च्या या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये भारतानं उत्तम कामगिरी केलेली आहे. आता लक्ष ऑलिम्पिककडे असणार आहे असं प्रत्येक खेळाडूचं म्हणणं आहे. आत्ताच आपण बघितलं की तेजस्विनी सावंतचं पुण्यात जल्लोषात स्वागत झालं आणि जेव्हा तिने सांगितलं की प्रतिक्रिया देताना की पुढचं लक्ष हे ऑलिम्पिक असणार आहे, ऑलिम्पिकमध्ये देखील चांगल्याच प्रकारची कामगिरी खरं तर करायची आहे आणि प्रत्येक भारतीय स्पर्धक, प्रत्येक भारतीय खेळाडू हेच खरं तर लक्ष ठेवून आता उतरणार आहे मैदानावर. तर राष्ट्रकुल स्पर्धेच्या पदक तालिकेवरती आपण एक नजर टाकणार आहोत. ऑस्ट्रेलिया सुवर्ण 80 पदकं मिळाली आहेत, 58 रौप्य तर 59 कांस्य पदकं, एकूण 197 पदकांची कामगिरी बघतोय. इंग्लंडला 45 सुवर्ण पदकं, 45 रौप्य आणि 46 कांस्य पदकं, एकूण 136. तर भारत 26 सुवर्ण, 20 रौप्य, कांस्य 20, एकूण 66 खरं तर आपल्याला पदकं मिळालेली आहेत. कॅनडा 15 सुवर्ण, 40 रौप्य, 27 कांस्य, एकूण 82 पदकं मिळालेली आहेत. तर न्यूझीलंड 13, 16 रौप्य आणि कांस्य 15 म्हणजे एकूण 44 त्यांना पदकं मिळालेली आहेत.
आणि एकूणच आपण ह्याच संदर्भात अधिक चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहेत आमचे विशेष क्रीडा प्रतिनिधी सुनंदन लेले, आपण त्यांच्याकडे जाऊया. सुनंदन, आपण बघतोय की राष्ट्रकुल स्पर्धेत भारतीय खेळाडूंची कामगिरी उत्कृष्ट राहिलेली आहे. एकूणच ह्या खेळाडूंच्या कामगिरीविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
अत्यंत खुश आहे, कारण 26 सुवर्ण पदकं ही खरं यावेळची कमाई आहे. कारण दरवेळेला आपल्याला रौप्य आणि कांस्य याच्यावरती समाधान मानायला लागतं. कॅनडाकडे तुम्ही लक्ष दिलं तर त्यांची आपल्यापेक्षा पदकं जास्त आहेत, पण त्यांना सुवर्ण पदकं कमी आहेत. याचा अर्थ भारतीय ॲथलीट्सना आता जगामध्ये अव्वल क्रमांकाकडे झेप घ्यायची उर्मी तयार झालेली आहे आणि त्याचं चित्र फार सुरेख आहे. 15 वर्षाच्या मुलापासनं मेरी कोम म्हणजे 36 वर्षाच्या महिलेपर्यंत आपण सुवर्ण पदकाची कमाई केलेली आहे. याचाच अर्थ प्रगतीचं पाऊल मधुरा नक्कीच पडलेलं आहे.
अगदी अगदी सुनंदन, त्याचबरोबर आपण बघितलं तर कुस्तीमध्ये देखील आपल्याला सुवर्ण पदकाची कामगिरी आपण केलेली आहे. राहुल आवारे सारखा कुस्तीपटू आता आपल्या देशाला मिळालाय. राहुल बद्दल काय?
राहुलनी खरोखर सुशील कुमारचा मला वाटतं आदर्श ठेवून कामगिरी केलेली आहे. कारण एकीकडे सुशील कुमारकडनं आपल्याला अपेक्षा होती, राहुलकडनं अपेक्षा नव्हती. विनेश फोगट जी महिला आहे तिने सुद्धा सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. याचाच अर्थ मला वाटतं की फक्त राजस्थान, हरियाणा, दिल्ली या भागातनच कुस्तीपटू येतात अशातली बात नाहीये, तर महाराष्ट्रातनं सुद्धा राहुल आवारे सारखा एक जबरदस्त खेळाडू हा येऊ शकतो आणि सुवर्ण पदकापर्यंत झेप मारू शकतो.
खरंय,
या सगळ्याच गोष्टी खूप सुखावह आहे.
बरोबर. त्याचबरोबर महाराष्ट्राची अजून एक कन्या म्हणजे तेजस्विनी सावंत, नेमबाजीमध्ये तिने खूप उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. तेजस्विनीबद्दल काय सांगाल? तिचं आता लक्ष आहे ते केवळ ऑलिम्पिककडे.
पुण्यामध्ये आगमन झालेलं आहे तिचं आणि जल्लोषात स्वागत झालेलं आहे. कोल्हापूरची ही कन्या खरोखर इतकी गुणी आहे आणि इतके वर्ष नेमबाजीच्या खेळामध्ये तिने मनपूर्वक प्रयत्न केलेले आहेत, सातत्याने कष्ट केले आणि ध्येय राखून कष्ट केले. या सगळ्याचं आज फळ मिळताना दिसतंय म्हणून जास्त आनंद होतो. आणि पुण्यामध्ये इतर कुठल्याही ॲथलीटचं जसं जल्लोषात स्वागत व्हायला पाहिजे तसं जल्लोषात स्वागत हे पुणेकरांनी तिचं केलेलं आहे. आणि आता कोल्हापुरात तर काय धमाल उडेल याचे खरंच विचार केलेला बरा, पण योग्य जागी नेम लागलाय असंच मी वर्णन करेन.
खरंय, अगदी अगदी. सुनंदन, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अर्थातच आपण बघितलं तर आज सकाळचा म्हणजे रविवारचा दिवसही खूप चांगला गेलेला आहे, कारण की रविवारची सकाळ ही सायना नेहवालने खरं तर सुवर्णपदक पटकावलेलं आहे. के श्रीकांतला जरी रौप्य पदकावरती समाधान मानावं लागलं असलं तरी देखील त्याची कामगिरी ही उत्कृष्टच झालेली आहे. गोपीचंद यांच्या हाताखाली खरं तर ही तयार झालेले खेळाडू आहेत असं म्हणायला हरकत नाही. आपण त्यांच्याबद्दलही तुमच्याशी बोलणार आहोत. एकूणच राष्ट्रकुल स्पर्धेत रविवारची सुरुवात आहे ती 2 पदकांनी झाली आणि एकाच वेळी भारतानं 2 पदकांची लयलूट केलेली आहे. बॅडमिंटन महिला एकेरीच्या अंतिम सामन्याचे जेतेपद पटकावत सायना नेहवालनं भारताला सुवर्ण पदक पदक मिळवून दिलेलं आहे. आणि अंतिम सामन्यात फुलराणी सायनानं भारताच्याच PV सिंधूला पराभव करत साऱ्या देशाचं लक्ष लागून राहिलेल्या सामन्यात सायनानं सिंधूचा 21-18 आणि 23-21 असा पराभव केला आणि या विजयामुळे सायनानं सुवर्ण पदक तर सिंधूनं रौप्य पदक पटकावलंय. करिअरमध्ये दुसऱ्यांदा राष्ट्रकुल स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकण्याची किमया सायनानं साधलेली आहे ह्या निमित्ताने.
बहुत अच्छा लगा क्योंकि वो बहुत दिनों से हार्डवर्क कर रही थी और उसका ख्वाब था वैसे भी उसका ना, इतने दिनों बाद उसे जीतना चाहिए था और उसने जीता भी। इस जीत से हमें मुझे लगता है कि साइना का जो उसको इंजरी थी उससे बाहर निकले वो उसको मुझे बहुत अच्छा लगा, बहुत खुशी हुई।
मेरी बच्ची इतनी बड़ी जगह जीत का होगी, मैं इतनी खुशी हूँ, भगवान इससे भी ऊंची पहुँचे जब मेरा हाथ खुश हो गए। हाँ, मुझे इतनी खुशी है मेरी बच्ची जीत गई।
राष्ट्रकुल स्पर्धेत बॅडमिंटन पुरुष एकेरीत भारताचं सुवर्ण पदक थोडक्यात हुकलं. पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत भारताच्या किदंबी श्रीकांतला पराभवाचा सामना करावा लागला. बॅडमिंटनच्या जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर असलेल्या श्रीकांतचा मलेशियाच्या ली चॉंग वुईने 2-1 अशा फरकानं पराभव केला. चॉंग वुईने श्रीकांतचा 21-19, 14-21 आणि 14-21 असा पराभव केला. श्रीकांतने पहिला गेम 21-19 अशा फरकानं जिंकून सुवर्ण पदकाकडे वाटचाल केली होती. मात्र दुसऱ्या गेममध्ये लीनं दमदार पुनरागमन केलं आणि ली चॉंग वुईने दुसरा गेम हा 14-21 असा मोठ्या फरकानं जिंकत आघाडी मिळवली. दुसऱ्या गेममध्ये आघाडी घेतल्यानंतर चॉंग वुईने तिसरा गेम सहज जिंकत सुवर्ण पदकावरती आपलं नाव कोरलं. आणि एकूणच आपण आपल्या सोबत आहेत आत्ता प्रदीप गंधे, उपाध्यक्ष आहेत ते भारतीय बॅडमिंटन संघाचे. आपण त्यांच्याशी थेट ह्या संदर्भात चर्चा करणार आहोत. प्रदीपजी, खूप खूप स्वागत आहे Zee 24 तासमध्ये. आणि आपण बघतोय की के श्रीकांतला जरी रौप्य पदकावरती समाधान मानावं लागलं असलं तरी महिला एकेरीमध्ये सायना नेहवालची खरं तर खूप चांगली कामगिरी बघायला मिळालेली आहे. एकूणच त्यांच्या या कामगिरीबद्दल दोघांच्या काय सांगाल?
धन्यवाद. यावेळेसचा जो परफॉर्मन्स होता तो सगळ्या आपल्या सगळ्या भारतीय बॅडमिंटन प्रेमींना आणि सगळ्या खेळाडूंना आणि सगळ्यांना एक अतिशय आनंदाचा एक क्षण होता की 10 पैकी 7 फायनल्समध्ये खेळणं हे आतापर्यंत कधीही कोणालाही शक्य झालं नव्हतं. आणि आज एकेरीचा जर आपण विचार केला की आज श्रीकांत ज्या प्रकारे खेळत आहे आणि यावेळी जे इतिहास रचलाय की मिक्स टीम इव्हेंटमध्ये नेहमी सांगायचे आपल्याला की आपण सिंगल्समध्ये चांगले आहोत किंवा लेडीजमध्ये चांगले आहोत, जेंट्समध्ये नाही आहेत, आपण पेअर्ड इव्हेंट्समध्ये चांगले नाही आहेत. या सगळ्यांचा कंबाईन जो मिक्स्ड इव्हेंट होतो त्याच्यामध्ये मलेशियासारख्या देशाला हरवायचं आणि ते सुवर्ण पदक मिळवायचं हे सगळ्यात महत्वाची जमेची बाजू. आणि त्याच्यामध्ये श्रीकांतनी लीवरती जो विजय मिळाला त्याच्यामुळे हे शक्य झालं. मिक्स डबल्सनी खूपच कमाल केली.
हम्म.
आणि सायना 2010 मध्ये मी स्वतः कॉमनवेल्थ गेम्समध्ये दिल्लीला जे झाले तिथे मी मॅनेजर होतो. मी यांच्यासोबत त्यावेळेस व्हिलेजमध्ये राहिलेलो आहे. तर सायना आणि त्यावेळेस सिंधूचा उदय व्हायचा होता आणि तिथे पण तिने सुवर्ण पदक कमवलं होतं.
हम्म. हम्म.
लेडीज डबल्समध्ये तिथे आपल्याला सुवर्ण पदक मिळालं, यावेळेस ब्रॉन्झ पदक मिळालं. पण यावेळेस जे बलाढ्यपणा जो खेळाडूचा दबदबा वाटतो तो पूर्ण स्पर्धेमध्ये भारतीय बॅडमिंटनचा पूर्ण बॅडमिंटन पार्टिसिपेंट्समध्ये होता आणि वाटत होता सगळ्यांना.
हम्म.
आणि जे आपण प्रत्येकाने जी वाटचाल केली आणि एकमेकाला इन्स्पायर करून जो परफॉर्मन्स दिला तो खूप कौतुकास्पद आहे.
हम्म. हम्म.
आणि जरी ली चोंग वेई हा जगातील एक अत्युत्कृष्ट खेळाडू म्हणून मानला जातो, त्यांना त्याच्याजवळ सगळ्याच पूर्ण ऑलराऊंड गेम आहे.
हम्म. हम्म.
आणि तेही श्रीकांतचं मी म्हणेन बॅड लक, कारण की आज त्या स्तरावरती इतके सिमिलर प्लेयर्स आहेत की कधी हार जीत, पण जीत मिळणं सुद्धा फार क्रेडिटेबल असतं जे त्याने टीम मध्ये दाखवून दिलं आहे.
खरंय. हम्म. बरोबर. प्रदीपजी, या निमित्ताने एक प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतो की तो म्हणजे खरं तर किदंबी श्रीकांतकडून खूप अपेक्षा होत्या भारताला.
आणि
तो वर्ल्ड नंबर 1 बेस्ट खरं तर बॅडमिंटनपटू आहे आणि तो जिंकेल किंवा तो सुवर्णपदक मिळवेल अशी अपेक्षा होती. कुठेतरी अपेक्षा भंग झाला. मात्र किदंबी श्रीकांतचा एकूणच आपण आत्ताचा खेळ बघितला तर पहिल्या सेटमध्ये त्याने खूप चांगली कामगिरी केली होती, मात्र दुसऱ्या आणि तिसऱ्या सेटमध्ये थोडासा त्याचा डाव हुकल्यासारखं वाटलं, तर त्याविषयी काय?
नाही, मी निराश नाही झालो, कारण की आता श्रीकांत आता he is reach the top now.
खरंय.
आज आपण जसं बघतो टेनिसमध्ये जोकोविच, कधी फेडरर, कधी नदाल यांच्यामध्ये चालू असतं, तर त्या लेवलला श्रीकांत गेलेला आहे.
हम्म.
आणि असं आउटस्टँडिंग कोणी नंबर 1 कोणीच नाहीये. आणि त्याला जे आता याच्यातून बरंच शिकायला मिळालं आणि परहॅप्स यावेळेस त्याची ली चोंगवेची ही शेवटची राष्ट्रकुल स्पर्धा असावी, कारण he is already 35 year old.
हम्म. हम्म. बरं.
35व्या वर्षी एवढ्या दमदार खेळायचं ही कौतुकास्पद. पण अजून 4 वर्षांनी I am sure I think that will be era of Srikanth आणि त्याचंच वर्चस्व राहील.
हम्म. हां. खरंय.
पण जसं म्हटलं की त्यांना चीन, जपान, कोरिया, कारण की एशियन गेम्समध्ये याच्यापेक्षा टफर कॉम्पिटिशन असते, तर तिथे असले तरी काय इथे तुम्ही वर्ल्ड नंबर 2, वर्ल्ड नंबर 4 ला हरवता, तिथे असे जास्त लोक भेटतात क्वार्टर फायनल पासून.
हम्म. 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 अगदी. हम्म. हम्म.
पण ओव्हरऑल मला नाही वाटत की कुठले जे भारतीय त्याचे चाहते आहेत किंवा भारतीय बॅडमिंटन प्रेमी त्यांनी ज्यांनी ज्यांनी गेम पाहिला त्याच्यामुळे निराश वाटण्यासारखं असं काहीच नव्हतं.
हम्म. अगदी.
समजा तो इझिली हरला असता तर वाईट वाटलं असतं, पण he has shown his standard.
बरोबर, खरंय.
आणि त्या स्टेजला काय असतं, थोडंसं शटल आउट गेलं किंवा थोडंसं याच्यावरती हे झालं, त्यांनी जे काही काही जे स्ट्रोक्स तो खेळला ते तर डोळ्याचं पारणं फेडण्यासारखं होतं.
बरोबर बरोबर.
आणि
धन्यवाद प्रदीपजी या संपूर्ण चर्चेबद्दल. आपल्यासोबत होते बॅडमिंटन संघटनेचे उपाध्यक्ष प्रदीप गंधे आणि ते या संदर्भात चर्चा करत होते. आणि वळणार आहोत पुढल्या बातमीकडे, ती म्हणजे महाराष्ट्राची सुवर्णकन्या तेजस्विनीचं स्वागत पुणे विमानतळावरती जल्लोषात करण्यात आलेलं आहे. राष्ट्रकुल स्पर्धेत 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात तिनं अचूक नेम साधत सुवर्णपदक पटकावलं. याशिवाय 50 मीटर रायफल प्रोन प्रकारात तिनं रौप्य पदक पटकावण्याची किमया साधली होती. तिच्या या कामगिरीनंतर पुण्यात तिचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्राच्या सुवर्णकन्येचं स्वागत करण्यासाठी विमानतळावरती मोठी गर्दी बघायला मिळाली. पुणेरी पगडी घालून तेजस्विनीची यावेळी मिरवणूकही काढण्यात आली. आपल्या यशाचं श्रेय तेजस्विनीने यावेळी कुटुंबांना आणि गुरूंना दिलं आहे.
सिल्वर घेतलं तेव्हा आनंद झाला होता की बरेच वर्षानंतर मी इंटरनॅशनल लेवलला छान परफॉर्म केलं. का बऱ्याच वर्षांच्या गॅपनंतर मी चांगलं स्वतःला प्रूव्ह केलं. पण कुठेतरी मनात जराशी हुरहुर होती, जरा खदखद होती की आपल्या राष्ट्रगीताची धून तिथे नाही वाजवू शकले. ती थ्रिपीला मी पूर्ण करू शकले, त्याचा आनंद आहे. माझ्याकडे आतापर्यंत सगळे मेडल्स आहेत, फक्त ऑलिम्पिकसाठी खूप झटती आहे. ऑलिम्पिकचीच तयारी आहे, त्यातलाच हा एक पार्ट होता आणि ऑलिम्पिकच्या वाटेतला हा एक पडाव चांगल्या पद्धतीने आम्ही प्लॅनिंग केल्याप्रमाणे चांगल्या पद्धतीनं तो मी पूर्ण करू शकले, त्याचा आनंद आहे आणि पुढच्यासाठी तयारी चालू झाली.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.